अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा श्रावण मासातील पहिला शुक्रवार आणि त्यासोबत आलेली आहे नागपंचमी. आजचा जो दिवस आहे तो अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी म्हणजे श्रावणातील पहिल्या शुक्रवारी आपण जीवितीची पूजा करत असतो. ही पूजा आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी, मुलांच्या यशासाठी, मुलांना प्रगती मिळण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाची मानली जाते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जीवितीच्या पूजेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. या दिवशी प्रत्येक घरोघरी आपल्या मुलांसाठी व्रत केलं जातं, मुलांचं औक्षण केलं जातं, मुलांची नजर काढली जाते, म्हणजे बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात. बऱ्याच वेळा काय होतं, आपली खूप इच्छा असते पण आपण कामानिमित्त बाहेर असतो, नोकरीनिमित्त आपण कामावरती गेलेलो असतो किंवा मग एखादं असं अर्जंट काम निघतं की आपल्याला बाहेरगावी जावं लागतं, मग आपल्याला ही पूजा करणं शक्य नसतं. तर अशा सगळ्या महिलांसाठी की ज्यांना जीवितीची पूजा करण्यासाठी वेळ मिळालेला नाही किंवा ताई आम्ही पूजा केलेली आहे, आम्ही जीवितीची सगळी व्रत वगैरे सगळं आमचं झालेलं आहे, तर त्या प्रत्येकासाठी एक एक्स्ट्रा म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी एक सेवा सांगणार आहे. आज नागपंचमी, श्रावणातील पहिला शुक्रवार आणि जीविती हे तीनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजच्या दिवशी जर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावला आणि हा दिवा जर तुम्ही मुलांवरून अशा पद्धतीने ओवाळून दिव्यात जर ही एक वस्तू घातली तर नक्कीच तुमच्या मुलांचे बंद झालेले जे यशाचे मार्ग आहेत ते चहूबाजूने खुले होतील. मुलांमध्ये सकारात्मकता येईल, मुलांच्या आयुष्यामध्ये किंवा मुलांच्या कामात येत असणारे जे अडथळे आहेत ते दूर होतील आणि तुमच्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात भरभरून यशाची प्राप्ती होईल. अत्यंत प्रभावी सेवा सांगत आहे. आजचा योग पुन्हा लवकर नाहीये, त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा म्हणजे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा आवर्जून करा. या सेवेने तुमच्या मुलांमध्ये असणाऱ्या सर्व वाईट गोष्टींचा नाश होईल. तुमच्या मुलांना कितीही कुणी काही नजर लावलेली असेल किंवा कितीही काही वाईट शक्ती त्रास देत असेल, ह्या सगळ्या वाईट शक्तींपासून तुमच्या मुलांचं संरक्षण होईल. आता हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे, कारण संध्याकाळची वेळ अत्यंत पवित्र आणि सात्विक असते. खास करून उपाय आणि उतारे करण्यासाठी ही उतरती वेळ विशेष महत्त्वाची असते. म्हणून संध्याकाळी सात ते रात्री नऊ, सात ते नऊच्या तुम्ही कधीही ही सेवा हा उपाय करू शकता. याच्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या मुलांना स्वच्छ सुंदर स्नान करायला सांगायचे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घालायला सांगायचंय. मुलांनी स्वच्छ सुंदर स्नान केलं की त्यांना एका चौरंगावरती किंवा पाटावरती बसायला सांगायचंय. आपलं जे देवघर असेल ते देवघराच्या बाजूला किंवा देवघराच्या समोर अगदी त्यांनी बसलं तरीही चालेल. यानंतर काय करायचं, तर तुम्हाला <clears throat> एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. हा कणकेचा दिवा जो आहे तो गोल असावा, कारण यात आपल्याला फुलवात घालायची. लक्षात ठेवा, या दिव्यात आपल्याला फुलवात घालायची आहे, त्यामुळे हा दिवा तुम्हाला गोलाकार पद्धतीने व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. जेव्हाही आपण उपाय सेवा करतो, मुलांसाठी काही उतारे करतो किंवा मुलांचं औक्षण करतो, तेव्हा आपण कधीही तुपाचे दिवे लावत नाही, कारण तुपाचे दिवे, तुपाचे निरंजन जे आहेत ते आपण देवदैवतांसाठी वापरतो आणि मनुष्यासाठी आपण तेलाचे दिवे घेतो. म्हणून तुम्हाला या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे, मध्यभागी एक फुलवात घालायची आहे. हा दिवा प्रज्वलित करून एका औक्षणाच्या ताटात घ्यायचा आहे. या ताटामध्ये तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी थोडीशी हळद घालायची, थोडं कुंकू घालायचं, अष्टगंध घालायचे, चंदन घालायचं, थोडं अक्षदा घालायच्या. जसं आपण गंधकाचा टिळा बनवून घेतो सेम त्या पद्धतीने तुम्हाला एक टिळा बनवून घ्यायचा. मुलांना समोर बसायला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा निरांजन आणि तो टिळा बनवलेला जो आहे ते औक्षणाच्या ताटात घालून मुलांवरून ते सात वेळा असं ओवाळायचं. जसं औक्षण करतो तसं सात वेळा मुलांवरून ते ओवाळून घ्यायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर तो जो टिळा आपण बनवून घेतलेला आहे तो मुलांच्या कपाळाला मध्यभागी तुम्हाला लावायचा आहे आणि मुलांना यश येण्यासाठी प्रार्थना करायची. माझ्या मुलांना प्रत्येक गोष्टीत यश मिळावं, त्यांची प्रगती व्हावी, सगळं मनासारखं घ घडावं आणि माझ्या मुलांच्या आयुष्यात असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, असं म्हणून तुम्हाला तो टिळा त्यांच्या मध्यभागी लावायचा आहे. त्यानंतर जो कणकेचा दिवा आपण बनवून घेतलेला आहे गोलवातीवाला, हा उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि उजव्या हातामध्ये घेतलेला हा कणकेचा दिवा तुमच्या मुलांवरून वरपासून खालपर्यंत तो सात वेळा उतरवायचा. बरोबर सात वेळा. सात वेळा उतरवत असताना पुन्हा एकदा मुलांच्या प्रगतीसाठी, यशासाठी, त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होण्यासाठी, संकट नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची. आणि त्याच्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्या घराच्या देवघराच्या, म्हणजे आपल्या घरातील जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या दोन्ही हातांमध्ये काळ्या रंगाच्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत. काळी मोहरी जी आपण फोडणीसाठी, तडका देण्यासाठी वापरतो, हीच काळी मोहरी घ्यायची आणि ही मुलांवरून अशा पद्धतीने उतरवायची. पुन्हा एकदा सात वेळा ही मोहरी उतरवून घ्यायची आणि ही उतरवलेली मोहरी देवघराच्या समोर लावलेला जो तेलाचा दिवा आहे, कणकेचा दिवा, या कणकेच्या दिव्यामध्ये ही जी मोहरी आहे ती मुलांवरून उतरवून त्या दिव्यामध्ये अर्पण करायची. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, तर आपल्याला आपला उजवा हात मुलांना तिथेच बसायला लावायचं आणि आपला जो उजवा हात आहे हा उजवा हात मुलांच्या डोक्यावर ठेवायचा. आपल्या मुलांच्या डोक्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आणि संपूर्ण कालभैरव अष्टकम एक वेळा म्हणायचं. नित्यसेवेच्या पुस्तकावर पुस्तकातही आहे, गुगललाही मिळेल किंवा यूट्यूबलाही मिळेल. आता समजा तुम्हाला कालभैरव अष्टकम ज्यांना नाहीच मिळणार, बघा कालभैरव अष्टकम हे पंचमी तिथीला पठण केल्याने आपल्या आयुष्यातील, आपल्या मुलांच्या आयुष्यातील, आपल्या घरातील अडथळे दूर होतात, संकटे नष्ट होतात, अकालीन संकट टळून जातं, बाधा असेल, नजर असेल तर ती नष्ट होते. आता माझ्या घरात तरी प-, प्रत्येक पंचमीला, म्हणजे मी तरी प्रत्येक पंचमीला घरातल्या चहूबाजूनी चारही कोपऱ्यांना कालभैरव अष्टकमाचं पठण करते. तुम्हाला हेच पंचमी तिथीला आज आपल्या मुलांच्या डोक्यावरती हात ठेवून संपूर्ण कालभैरव अष्टकं म्हणायचं आहे, जेणेकरून तुमच्या मुलांमध्ये असणारी बाधा, नकारात्मकता, इडापिडा, सर्व वाईट शक्ती ज्या आहेत त्या नष्ट होतील. त्यानंतर इतकं म्हणून झालं की त्यानंतर मग तुमची जी काही मुलं आहेत त्यांना त्यांची जी काही कामं असतील, जे काही असेल ते त्यांना करायला लावा. बघा, या उपायाने खूप तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुमच्या मुलांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, प्रगतीच्या वाट्या मोकळ्या होतील, प्रत्येक क्षेत्रात त्यांना भरभरून प्रगती मिळेल. खरं तर आजची जीवितीची पूजा ही अत्यंत महत्त्वाची होती, पण ज्यांना नाही जमलं तर त्यांनी ही जरी ही जरी सेवा केली किंवा हा एक जरी उपाय केला ना तरीही खूप चांगला तुम्हाला अनुभव येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आजचा खास उपाय आहे. नागपंचमीच्या दिवशी बरीचशी लोकं जी आहेत ती दीपदानही करतात. बघा, काही विशिष्ट तिथीला दीपदानाचं पुण्य हे विशेष असतं आणि आज जर तुम्ही अशा पद्धतीने मुलांवरून हा दिवा उतरवून घराच्या म्हणजे घराच्या देवघराच्या समोर जर तुम्ही ठेवला तर तुम्हाला दीपदानाचंही पुण्य लाभेल. हा दिवा रात्रभर पेटता ठेवायचा आहे, रात्रभर जळता ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आता उठल्यानंतर दिवा विझला असेल, सकाळी उठून स्वच्छ स्नान करा, दिवा विझला असेल तो दिवा नेऊन कुठल्याही गोमातेला खाऊ घाला, किडा मुंग्यांचं काही वारळ असेल तर त्याच्यासमोर ठेवा किंवा मग कुठेही आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली किंवा वाहत्या पाण्यात जरी सोडला तरीही चालेल. मात्र आजचा हा खास उपाय आहे, आवर्जून करा.